नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये rava dosa आणि चटणीची रेसिपी पाहणार आहोत. हा रवा डोसा तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये त्याचबरोबर संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये देखील बनवू शकता. खूप सोप्या पद्धतीने तयार होतो आणि चवीला देखील तितका छान लागतो. मऊ असा टम्म छान असा रवा डोसा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण चटणी बनवणार आहोत. चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि आलं घालायचं. त्याचबरोबर इथे अर्ध खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि अर्ध्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही खिसून किंवा काप करून देखील घेऊ शकता. त्याचबरोबर चटणी दाटसर व्हावी यासाठी इथे डालिया घातलेल्या आहेत. इथे 2 चमचे डालिया घालायच्या आणि चवीनुसार मीठ घालून यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची. थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून चटणी तयार करून घ्यायची. थोडं पाणी लागलं तर वापरू शकता वरती. आणि इथे फोडणीसाठी एक लहान कढई ठेवायची, त्यामध्ये 2 पळ्या तूप किंवा तेल घालायचं. छान असं गरम झालं की यामध्ये राई घालायची, हिंग घालायचं. हे दोन्ही तडतडलं की यामध्ये जिरं घालायचं. जिरं देखील छान तडतडले की यात लाल मिरची घालायची. इथे लाल मिरची काश्मीरी देखील घेऊ शकता. यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची. फोडणी छान वाकडी तिकडी करून तळून घ्यायची की लगेच ती चटणीमध्ये घालायची. गरम गरम छान असा तडका द्यायचा चटणीला. त्यामध्ये आवश्यकतेनुसार त्याच भांड्यात पाणी घालून ते चटणीमध्ये घालायचं आणि मिक्स करून इथे चटणी तयार झालेली आहे. सोप्या पद्धतीने तयार होते. रवा डोस्याचं बॅटर बनवण्यासाठी एक खोलगट भांडं घ्यायचं, त्यामध्ये एका वाटीच्या मापाने रवा घ्यायचा, त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी दही घ्यायचं. अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलं तरीही चालेल. फक्त रवा आणि दह्याचं मिश्रण एकजीव मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला यामध्ये पाणी घालायचं नाही, नंतर थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा मिक्स करून 10 ते 15 मिनिटांसाठी हे मिश्रण भिजण्यासाठी ठेवून द्यायचं, जेणेकरून रवा छान फुगतो आणि इथे रवा जाड असा फुगून टम्म होतो आणि डोसे छान होतात. यानंतर इथे त्या मिश्रणातील अर्ध मिश्रण घ्यायचं आणि मिक्सरमध्ये घालून वाटून बारीक अशी पेस्ट प्रकारे तयार करून घ्यायची. इथे रवा बारीक वाटून घेतलेला आहे, ते त्याच भांड्यात घालायचं. त्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आणि बॅटर तयार करून घ्यायचं. यामध्ये कच्च्या भाज्या घालायच्या, तुम्ही आवडीप्रमाणे किंवा ज्या भाज्या असतील त्या घालू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकजीव मिक्स करून घ्यायचं. यामध्ये लागेल तसं कन्सिस्टन्सीप्रमाणे पाणी घाला. इथे बॅटर आपण पाहू शकता कोणत्या कन्सिस्टन्सीचं, जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही, असं मध्यम बॅटर ठेवायचं आहे. इथे दाखवल्याप्रमाणे ठेवा.
छान असा इथे बॅटर तयार आहे. यानंतर शेवटी यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे, वरनं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम असं हलवून घ्यायचं, जास्त प्रमाणात हलवायचं नाही सोडा घातल्यानंतर. इथे रवा डोस्याचं बॅटर तयार झालेलं आहे. तवा गॅसवरती गरम करायला ठेवायचा, यावरती थोडं पाणी शिंपडायचं आणि थोडं थोडं करून बॅटर घालून छान असा डोसा पाडून घ्यायचा. आवडीप्रमाणे लहान मोठे डोसे पाडू शकता. इथे मध्यम असे डोसे तयार केलेले आहेत. यानंतर डोस्याचा वरील भाग सुकेपर्यंत म्हणजेच रंग बदलेपर्यंत डोसा पलटी करायचा नाही. इथे वरनं कोरडी कोरडं असं होत जातं. यानंतर वरनं तूप किंवा तेल सोडायचं आणि अलगदपणे डोसा पलटून घ्यायचा, दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं. यानंतर तुम्ही पाहू शकता इथे छान असा गर गर डोसा फिरतोय. इथे डोसा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व डोसे काढून घेऊयात. हा रवा डोसा कमी वेळात तयार होतो, त्याचबरोबर बॅटर भिजवण्याची देखील आवश्यकता लागत नाही. फक्त 10 मिनिटे थोडं भिजवून ठेवायचं, जेणेकरून रवा छान फुगतो. इथे चटणी देखील क्विक अशी तयार होते. छान असा हा रवा डोसा लवकर तयार होणारा आहे आणि चवीला देखील तितकाच छान आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ही रेसिपी कशी वाटली कॉमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.